ही आहे amba barfi. आज मी तुम्हाला पुण्याची फेमस amba barfi कशी करायची हे दाखवते. ही फ्रेश आंब्याच्या रसापासून barfi केलेली आहे. ह्याच्यात खवा घातलेला आहे, त्यामुळे ह्याला अशी अस्सल छान अशी चव येते. मिल्क पावडर वगैरे काही घातलेलं नाहीये. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बरेच वेळा मला सगळे सांगतात की तुमचे नोटिफिकेशन्स आम्हाला आलेली नाही आहेत किंवा आम्हाला तुमचा व्हिडिओ इतक्यात आलेला नाही आहे, तर त्यांच्याकरता ही खास सूचना आहे. जर त्यांनी बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर त्यांनी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच येतील. माझे आंब्याच्या पदार्थांचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्या सगळ्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. चला तर मग आता फ्रेश आंब्यापासून खवा घालून अस्सल चवीची amba barfi करूया. त्याच्याकरता आंबे घेतलेले आहेत. तसा मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, तो मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे. मिक्सरमधनं रस फिरवून घ्यायचा, त्यामुळे तो प्लेन होतो. तर असा दोन बोल मी आंब्याचा रस घेतलेला आहे. एक बोल खवा घ्यायचा आहे. मी तुम्हाला इथे खवा घालून आज barfi दाखवते. तुम्हाला खवा नको असेल तर तुम्ही मिल्क पावडरचा खवा तयार करा आणि तो वापरला तरी चालेल. एका ट्रेला मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे, त्याच्यावर बटर पेपर घातलेला आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये barfi सेट करायची आहे. बटर पेपर नाही घातला तरी चालेल, नुसता तुपाचा हात लावून ग्रीसिंग करून ठेवून दिला तरी चालेल. फक्त ही तयारी आधीच करून ठेवून द्यायची, नंतर मग आपल्याला वेळ मिळत नाही. आता पहिल्यांदा हा खवा जरा परतून घेते. पॅनमध्ये खवा घेते, गॅसची फ्लेम लो आहे. जरासा खवा परतून घ्यायचा, त्यामुळे barfi चांगली राहते, चांगली टिकते. म्हणजे वजनाने हा दोनशे ग्रॅम खवा आहे. अगदी एक ते दोन मिनिट पण लागली नाहीयेत, तेवढाच मी परतून घेतलेला आहे. हे बघा, तूप सुटायला लागलेलं आहे. आता मी खवा बाजूला काढते. आता सेम पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घालते मी. आता त्यात हा आंब्याचा रस घालायचा आहे. आता हा रस आपल्याला आटवायचा आहे. गॅसची फ्लेम लोच पाहिजे, हाय फ्लेम करू नका. रसातलं सगळं पाण्याचा जो अंश असतो तो निघून गेला पाहिजे. आधी साखर न घालता जरा रस आटवून घ्यायचा. दोन तीन मिनिटं मी तुपावर चांगला हा आंब्याचा रस परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये साखर घालूया. एक बोल साखर आधी घालतीये.
दोन बोल आंब्याचा रस होता, त्याच्याकरता एक बोल साखर घातलेली आहे. मी एक बोल खवा घेतलेला आहे, त्याची अर्धा बोल साखर घालते. अशी दीड बाउल साखर घातलेली आहे. आता आपल्याला हा रस चांगला आटवायचा आहे. सीझनला फ्रेश आंब्याचा रस घालून तुम्ही एकदा barfi करा, चवीत खूप फरक पडतो. आणि जर तुम्हाला इतर वेळी barfi करायची असेल तर आंब्याचा आटवलेला रस मिळतो, तो वापरून तुम्ही barfi करू शकता, किंवा कॅनमधला जो मँगो पल्प मिळतो तो वापरून तुम्ही barfi करू शकता. हे बघा, रस आटत चाललेला आहे, असं जवळ येतोय बघा. आता ह्याच्यामध्ये हा खवा घालूया. हाताने मोकळा करून घातला तरी चालेल, गरम येतो सुद्धा अजून. गॅसची फ्लेम लो करायची किंवा एक सेकंद गॅस बंद केला तरी चालेल. मी गॅस बंद करते. आता हा खवा ह्याच्यामध्ये आधी छान मिक्स करून घेऊया आणि मग पुन्हा गॅस चालू करूया. खवा चांगला मिक्स झालेला आहे रसामध्ये. आता गॅस चालू करते. आता पुन्हा हे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम लोच पाहिजे, नाही तर खाली लागेल. इथे आपण वडी नाही करत, barfi करतोय, त्यामुळे barfi कशी आतनं मऊ पाहिजे अगदी आणि वरनं थोडी सुकलेली पाहिजे. त्यामुळे आपल्याला आता जास्त आटवायचं नाहीये. अगदी थोडंसं तूप घालते मी ह्याच्यात. हे बघा, अगदी छान आता जवळ येत चाललेलं आहे. थोडंसं बाजूनी सुखायला पाहिजे. त्याला बघा अजूनही असे बबल्स येत आहेत, पण खूप कमी झालेत आता, म्हणजे आपलं हे होत आलेलं आहे. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये एक दोन लहान चमचे पिठी साखर घालायची. ही साखर ह्यात विरघळू दे. असं पॅन सोडायला लागलेलं आहे. अशी खाली तुम्हाला जाळी दिसेल थोडीशी. असं झालं की गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करते. आता गरम ह्या पॅनमध्येच एक दोन मिनटं जरा परतूया. गॅस बंद केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालतेय. हा बघा, असा घट्ट गोळा झाला पाहिजे. आता लगेच आपल्याला हे ट्रेमध्ये ओतायचं आहे. एवढं सैल असतानाच ओतायचं आहे. नॉनस्टिकमध्ये केलं की काही वाया जात नाही. barfi ही जरा जाडच असते, वडीसारखी पातळ नसते, त्यामुळे जरा जाडच थोपा. छान प्लेन करून घ्यायचं असं. आता आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरच ही सेट करायची आहे. आता barfi सेट व्हायला किती वेळ लागतो हे तुम्हाला मी नंतर सांगते. हे बघा, एक दीड तास होऊन गेलेलं आहे. हे आता असं घट्ट झालेलं आहे, तरी सुद्धा अजून मऊ आहे. ही barfi सेट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे घाईघाईने याच्या वड्या पाडू नका, फक्त मार्किंग करून ठेवा. हे बघा, मी इथे असं मार्किंग केलेलं आहे. छान सेट झालेली आहे barfi. हे बघा, जवळजवळ सात ते आठ तास मला लागलेले आहेत. काढते आता हे मी. हे बघा, मार्किंग केलंच होतं तिथे, तर पुन्हा सुरी फिरवते. सुरीला थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा.
ही बघा, barfi छान झाली आपली, वरून छान सुकलेली आहे आणि आतनं ओलसर आहे, मऊ आहे. barfi अशीच असते. आता ह्याच्या सगळ्या वड्या काढून घेते. हे बघा, इझी निघतात. ही बघा, ही अशी आपली परफेक्ट amba barfi तयार झालेली आहे. दिसते की नाही? दुकानात मिळते तशी amba barfi. तेव्हा आंब्याच्या सीझनला नक्की करा.